गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांच्या प्रवासात कुठलीही गैरसोय होऊ नये म्हणून आम्ही या मार्गाची पाहणी करत आहोत. मागची 14 वर्ष आपण हेच ऐकत आलोय, पण आजही रस्ता खराब आहे हेच खरं सत्य आहे. माझ्या आजच्या व्हिडिओचा मुद्दा फक्त रस्ता कुठे खराब आहे हे दाखवणं नाही, तर त्या खराब रस्त्यांना पर्याय म्हणून कोणते मार्ग आहेत आणि त्या मार्गाने तुम्ही सुखरूपपणे कोकणात तुमच्या गावी कसे जाऊ शकता हे दाखवणे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
हे बघा, आपण इथून पनवेलवरून येतो आणि इकडून मुंबई गोवाला जातो. आम्ही जाणार आहे सरळ. इथून तुम्ही ओल्ड पुणा मार्गे जाता सरळ.
जुन्या मुंबई पुणे हायवेवरून आपण साधारण 26 किलोमीटर नंतर येणाऱ्या खालापूर नाक्यावरून एक्झिट घेणार आहोत. हा संपूर्ण 26 किलोमीटरचा रस्ता खूपच चांगला आहे.
माझ्या मागे जो आहे ना तो आहे खालापूर फाटा. खालापूर फाट्यावरून आतमधून आता आपण इमॅजिकाकडे जाणार आहे आणि इमॅजिकावरून आपण जाणार आहे पाली गणपतीपर्यंत.
खालापूर ते इमेजिका हा साधारण 9 किलोमीटरचा स्ट्रेच आहे. यामध्ये फक्त खालापूर टोल नाक्याच्या बोगद्यातला रस्ता थोडा खराब आहे आणि पुढे वाकण फाट्याच्या जवळपास सुद्धा थोडासा रस्ता उखडलेला आहे. बाकी संपूर्ण स्ट्रेच व्यवस्थित आहे.
सो बघा, हा आम्ही पास काढला होता. हा पास तुम्हाला कुठेही तुमच्या आजूबाजूच्या पोलीस स्टेशनमध्ये किंवा आजूबाजूच्या आपल्या ट्रॅफिकच्या ज्या चौक्या असतात तिथे तुम्हाला मिळेल. त्याच्यासाठी तुम्हाला लायसन्सचं झेरॉक्स, आधार कार्डचं झेरॉक्स आणि RC बुकचं झेरॉक्स घेऊन जावं लागेल तिथे. या पासमुळे आता तरी माझे हे 47 रुपये इकडे या टोलचे आणि अटल सेतूचे 250 रुपये वाचलेत.
आता आपण इमॅजिका दुरशेत पेडली मार्गे थेट पालीपर्यंतचा साधारण 31 किलोमीटरचा रस्ता कसा आहे ते पाहून घेऊया.
सो आता आपण पालीच्या नाक्याला आलोय. हा पालीचा नाका आहे, इथे पालीचा नाका आहे. ह्या रोडने तुम्ही असे सरळ गेलात ना तर तुम्ही वाकण फाट्याला बाहेर पडाल आणि वाकण फाट्यावरून सरळ गेलात तर तुम्हाला ते कोलाड वगैरे सगळं लागणार आहे. तिथे पण खराबच रस्ता आहे. त्या रस्त्याला न जाता तुम्ही इथे पालीच्या आतमधून जा. हे बघा, सुधागड आणि निजामपूर मार्गे माणगावला बाहेर पडा. एक 10-1 किलोमीटर वाढतात, पण रस्ता हा चांगला आहे, तो खराब आहे. आतापर्यंतचा जर रस्त्याचं तुम्हाला सांगायला गेलं तर एकदम म्हणजे बोटावर मोजणे इतके खड्डे आहेत. म्हणजे जास्त ठिकाणी रस्ता खराब नाही, एकदम चांगला रस्ता आहे. तुम्ही ड्रोनमध्ये पण बघितलं, मी तुम्हाला लाईव्ह दाखवतोय सुद्धा, त्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही.
पाली मार्केटमध्ये तुम्हाला थोडंसं ट्रॅफिक नक्कीच भेटू शकतं, पण एकदा का ते पार केलात की पाली गणपतीच्या मंदिराच्या बाजूने जाणारा हा रस्ता मस्त निसर्गाच्या सानिध्यातून थेट निजामपूर मार्गे जात मानगाव बस डेपोच्या समोर मुंबई गोवा महामार्गाला तुम्हाला नेऊन सोडेल.
तर मित्रांनो, आता हा माझा मुलगा व्हिडिओ करतोय, तो आता तुम्हाला सांगितलं त्यांनी की हा रस्ता किती छान आहे, आणखीन लुटमार वगैरे होत नाही. तर खरोखर आम्ही म्हणजे इथून रात्रीचा पण प्रवास करतोय, त्याच्याबरोबर आम्ही असतो घरातली माणसं, पण आम्हाला कधीच त्रास झाला नाही. तर माझ्या माहितीने सकाळचंच या, म्हणजे तुम्हाला छान हिरवगार निसर्गाच्या सान्निध्यातून अगदी छानपैकी जाता येतं.
या रस्त्यामुळे तुम्ही रोहा, नागोठणे, कोलाड आणि इंदापूर यांच्यासारख्या मोठ्या बाजारपेठांमधल्या ट्रॅफिकपासून आणि त्या भागातील खराब रस्त्यांपासून वाचू शकता.
किती गर्दी आहे, ट्रॅफिक आहे, पूर्ण पॅक झालाय. हा आहे मानगावचा मार्केट. गर्दी झाली का पूर्ण? गर्दी आहे पूर्ण. कधीपासून? कधीपासून? कालपासून? आज सकाळपासून. हा जो पॅच आहे श्रीवर्धनला जातो इथून रस्ता आणि आपण सरळ जातो, आपल्याला जायचं कोकणात. तर याच्यासाठी तुम्हाला पर्याय म्हणून तो पाचाडवरून महाडला जाणारा रस्ता आहे. आता आपण मुंबई गोवा रस्त्याला लागलो प्रॉपर. इथून आता महाडपर्यंतचा रस्ता बघूया कसा आहे.
मानगावच्या ट्रॅफिकमधून बाहेर पडलात की तुम्हाला लोणेरे फाट्याजवळ थोडासा खराब रस्ता लागेल, कारण तिथल्या पुलाचं काम अजून पूर्ण झालेलं नाही. हा छोटासा पॅच पार केलात की तुम्ही महाड, पोलादपूर, कशेडी घाट, कशेडी बोगदा पार करत अगदी सुखरूपपणे आणि निसर्गाचा आनंद घेत एका उत्तम आणि परवडणाऱ्या हॉटेलमध्ये जेवायला थांबू शकता.
काळकाई इथे जेवायला थांबलो आता आम्ही. स्वस्त आणि मस्त जेवण इथे तुम्हाला मिळतं, व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण. पार्किंग वगैरेची सोय आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं हे चार्जिंग वगैरे सुद्धा आहे. हा बघा, हा जो ब्रिज आहे आता खेड रेल्वे स्टेशनच्या इकडचा ब्रिज आहे. हा ब्रिज झाला नव्हता, आता हा ब्रिज वापरात आणलाय आणि पहिला खालूनच जायला लागायचं.
भोस्ते घाट. सध्या हा घाट एकदम उत्तम स्थितीत आहे, त्यामुळे इथे प्रवास एकदम स्मूथ होतो. पण त्याच्या पुढे असणाऱ्या परशुराम घाटात मात्र अजूनही काही ठिकाणी काम सुरू आहे. परशुराम घाट उतरल्यावर आपण पोचतो चिपळूण मार्केटमध्ये. आता या मार्केटमध्ये बहादूर शेख नाक्याच्या आधीपासून सुरू झालेला हा मोठा पूल अजूनही पूर्ण झालेला नाही. त्या पुलाचे कुठे फक्त पिलर्स तयार आहेत, कुठे स्लॅब टाकले गेलेत, तर कुठे अजून खोदकामच सुरू आहे.
चिपळूण पार केल्यावर पुढे कामथे, सावर्डे, असुर्डे आणि राजवाडीपर्यंतचा 47 किलोमीटर अंतराचा रस्ता अगदी आरामदायक आहे. डोंगरदऱ्यामधून जाणारा हा रस्ता प्रवासाला एक वेगळी मजा देतो आणि आपण सहजपणे संगमेश्वरपर्यंत पोहोचतो.
हे बघा, इथे दाखवलं बघा सिंधुदुर्ग जाण्यासाठी पर्यायी मार्ग. संगमेश्वर डेपोच्या इथे आलात ना, सिंधुदुर्गकडे जाण्याचा पर्यायी मार्ग, त्या रस्त्याने या देवरुख साखरपा मार्गे आपण वाटूला बाहेर पडणार आहोत आता इथून.
संगमेश्वर ST डेपोच्या बाजूने एक रस्ता थेट देवरुख मार्केटकडे जातो. संगमेश्वर डेपो पार केल्यानंतर जवळपास 15 किलोमीटरचा म्हणजेच साडवलीपर्यंतचा रस्ता थोडासा खराब आहे. त्यानंतर पुढे रत्नागिरी, लांजा अशा महत्त्वाच्या फाट्यांच्या आसपासही रस्त्याची अवस्था काहीशी खराब आहे. म्हणून या ठिकाणी गाडी चालवताना थोडं सावधगिरीनं आणि थोडं काळजीपूर्वक जा. पण हा टप्पा पार केल्यानंतर मात्र हा रस्ता पुढे साखरपा, दाभोळ आणि विलवडे करत थेट वाटूळ फाट्याला नेऊन सोडतो. या रस्त्याने तुम्ही गेलात तर अंतर थोडे वाढतं, जवळपास 10 ते 20 किलोमीटर.
देवरुखवरून साखरप्यावरून हा वाटूळ फाटा आहे. इकडे मुंबई, इकडे गोवा. दुसरा पर्यायी मार्ग आहे तुमच्या लांजा, पाली, रत्नागिरी, हातखंबा या सगळ्या खराब रस्त्याला हा दुसरा पर्यायी मार्ग जो संगमेश्वरवरून या वाटूळ फाट्याला बाहेर निघतो. रस्ता तुम्ही बघितलात, थोडा थोडा मध्ये मध्ये कुठे खराब आहे. पुढे आता अजून मला 1-1.5 तास लागेल कणकवलीला जायला. इथून राजापूर, नांदगाव, तळेवेळे असं करत 1 तास तरी लागेलच. पण पुढचा रस्ता हा पूर्ण रस्ता चांगला आहे, डायव्हर्जन कुठे नाही आहेत महत्त्वाचं. आणि तुम्ही अगदी गोव्यापर्यंत या रस्त्याने आता इथून पुढच्या म्हणजे राजापूरपासून किंवा वाटूळपासून पुढे आरामशीर जाऊ शकता. सो असे हे दोन पर्यायी मार्ग आहेत. बाकी सगळा संपूर्ण रस्ता मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवायचा प्रयत्न केला आहे. व्यवस्थित रस्ता आहे, बाकीचा सगळा थोडाफार कुठे कुठे खराब रस्ते आहेत, पण तेवढे ठीक आहेत, तेवढे हळूहळू थोडे येत्या काही दिवसांमध्ये किंवा वर्षांमध्ये होतीलच पूर्ण. बाकी येत असाल तर नक्की सावकाश या, सांभाळून या, सकाळची या, हे माझं तुम्हाला एक सजेशन आहे. बाकी चला, गणपती बाप्पा मोरया.
मोरया.